Guys, welcome to new video. तर गाईज, आता आपण चाललो कामाला. तर कामाला चाललेलो चाललो आपण जांभला इकडे चाललो. आज भरपूर जांभला पडल्यान. हे जग्गूबाई आले की आपले युवा जग्गू तिकडे मागे हे प्रथम जांभला इकडला पक्कीना जातो कामाला आज. बघत राहा. आम्ही पोचलो काही बाउंड्री हो. ही बाउंड्री आपली. हां, एवढी झाली रेस्क्यू करून.
थांब, मी धरून टाकतो जय. हा कधी या.
ही बाउंड्री आपली.
पंधरा मिनिटांनी पोहोचायचे आपल्याला, चला लवकर.
सर्व पटक्यान टाइम झाले.
पंधरा मिनिटं मग दहा मिनिटं झालं येऊन.
चल चल सर्प मित्र. मी ना.
साई बाबाला.
जा पूछ क्या.
अभी मजा आएगा ना.
हे रस्ते नाही कामाला जायचं. हे आंबेन जातो मग.
हे उतर, चल बस. कच्चा असतील आता, पिकलेलं लगत पडतात.
हा तो आलो, तो हा तो.
मला इथं पहिलाच भेटला आल्या आल्या.
जग्गू आणि मी सोबत कामाला आहे आज. आम्ही नऊ जण एकत्र आहो. आज बेदम काम करायचं आम्हाला आणि लवकर सुट्टी. काम झालेलं आहे, सुट्टी. आता ही चालले गाडी. एकदम चिल पाणी, थंडगार. हे भर उन्हाम पाणी थंडगार भेटते इथं. चांगली गोष्ट आहे. तर पाणी प्यावं आणि कामाला जातो. का तर निघलं काय. आम्ही इथं बसलो होतो बघ. हे तारपत्रे वरती खेचायला लागतं, म्हणजे असं काढायला लागतं. आठ नऊ जण आहे आम्ही आज. आले का नाही प्रथम विकली का. हे बघा किती गोल्ड मोठे बघा. हे पूर्ण चांदलाच्या गुन्ह्या. आता जेवाची सुट्टी होईल. तर ना आपली झाली जेवाची सुट्टी. कॅन्टीनला जाऊ तर जेवायला मस्त की. आपलं प्रथम आले अजय हे येतात मागची. काम पच्चीस काम तमाम भेंडी. आंब्यान जायचं नाच ना ना नको
चल, हे हात नारळ बघा.
नारले आंब म्हणजे दररोज लागतं ना जगूला, काय समजत ना ना. हे कॉर्नर पळून चाललो की आपण.
बॅगेल पाटलो गोलटर पोल चाललो.
आपली माझी दुपारची घरी जाऊ शकते आपण डायरेक्ट बॅगी घ्यायची.
जगू भाई कुठे बघ. एक आंबा ना तिथं त्यात आम्हाला आंब नाही भेटलं. काम तमाम झाले आज, आंबा भेटलंच ना.
एक भेटले बारकी.
एक आंबा भेटले बारका. छोटासा लहान मुलगा हा का
बोलो जुबा केसरी.
हे बघ. हा.
हरामी हो बेटा.
हा. चालू केलं.
अरे नाही कुछ करता हूँ.
तरी पण वॉटर प्रूफ आहे.
पाहायला टाकलं टाकील टाक.
पाणी टाकायला होता म्हणून.
निमल खायला गेला तो गाईस.
जवळ लागतं ना नाही जाऊ मग
पकडा गया. विमल खातोय का?
हा खातो बोले ओके.
दे म्हणा दे. बघा आंब्याला फणस आले आज पहिल्यांदा मी बघतो. अरे तू किती करतो बघा या आंब्याला फणस.
भारी फणस आहे हो. आंब्याबद्दल फणस होता ना बाबा.
देऊ काय झालं सांगा आंबे कसं फणस आला?
जादू
जादू झाली.
आज जादू झाले अचानक.
याचाच कामच आहे.
अरे बोलतो जोर तरी मी थुकील आई शपथ बोलतो थुकील बस. सोड मला सोड. अरे
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार.
सोड बोलता तरी.
बहुत नाटक करेगा.
अरे किधर नाटक क्या? अरे सोड बोलते कपडा घाल केला. आईला आईला आईला.
बोल, तुला बोलतोय सोड ना माझं. या. सोड ना रे तुझ्या आई आईला आईला मी जेवढी बोलतो, मी डायरेक्ट दादाला फोन लावेल बघ, शप्पथ सांगतो आता बघ तू.
फोन लावशील?
आतून सगळ्यांची आई आई.
फोन लावशील का?
तुझे मित्र बोलते लांडे का?
सोड बोलतो ना तुला.
Control, control.
पाला पण तोरला.
सोड बोलतो तरी.
फणस दे काय त्याला, फणस दे.
सोड बोलतो तरी.
बोल जुबान केसरी.
जुबा केसरी बोल, जोरात बोल, असं वाटलं पाहिजे.
अरे सोड ना.
जुबा केसरी बोल, जुबा केसरी बोल.
नाही बोलणार जा.
जुबा केसरी बोल.
बोल. कौशिक पेंगल.
पाय पाय घालते गांड.
कौशिक भडवेगिरी याची चालू होती.
हे गाणी लावतो सर, जयेश जयेश गाणी.
ए, एक बार वो केले का गाणी बोल फिर.
ए आई, सोड बोलतो ना. बोलतो ना, सोड ना.
चल मेरे दोस्त नहीं तू.
व्याजल्या बेकार भांडला झालेलं आपल्या.
मोबाईल.
सर आंखों पर है तेरी नाराजी.
काय मग काय?
ए देव मासा.
कशाला म्हणजे हाताशी कुठे जायचं असलं काय करतो?
कटलाय तू.
तुमच्या म्हणजे मागं त्याच का ना?
केल्याचं गाणी बोलले की उठवलं माझ्या माझ्या बंड्या.
आता मी नाही आहे. तो
आज.
आता व्हिडिओ पण आले आज, व्हिडिओ पण आले.
अरे आजल वाटव
जीएस जीएस.
जी एस.
जीएस. ते झाडू.
चप मारू.
ए व्हिडिओ बोल ना काहीतरी.
हरामी हो बेटा.
असं नको अरे बाबा, शिवा नको.
ते कशाला बोलतो? व्हिडिओ काढतो बघ तुझी.
नाही.
तुझ्या आईची कारण तुझं चुकून नाही भंगार.
फेमस होईल आईच्या. ए.
मग आता इथं कसं आलाय फोटो काढायला
फोटो काढतो जवळ.
लय मार. शांत वाटतो, जीव शांत आहे.
मग
पक्का जीव शांत आहे.
इकडे बसल्या बाजूला भांडी.
अरे पक्का जीव शांत आहे होय.
नको रे करत.
नाटक किती.
हे बरं, आम्ही आलो तो काम करायला, तारपत्री ढाकलं चांगले मला. बघू काय फवारणी मारणं चालू आहे, फवारणी. भाजी सुट्टी झाली, आता आले भाई आला ना काय आपले मोबाईलचे कपले चार्जिंग. आता आपण डायरेक्ट रात्री भेटू. काय आहे ते आपला विषय. आता आल्यावर काम आम्ही नाईटला जरा आलो तिकडून. काही आजची व्हिडिओ आवडली असेल तर काही तर बघा पूर्ण असं ब्लॉग बघत राहा, आपल्या येतील चांगलं चांगलं. आज त्या मुलासोबत आम्ही जाम टिंगल केले काही, <laughs> जाम त्याच्या अंगात पण कला काही तुम्हाला काय सांगू, जेवण आता देत आम्हाला, त्यामुळे जरा मजाक मस्ती केले. काय ना बाकी काय ना, असाच विषय आहे. तर काही चला तर काय बाय बाय, भेटू लवकरच उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग पण नक्की बघा. बाय बाय, फॅक फॅक टक.
कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां.